ते तुमच्याकडे ग्रुप ग्रामपंचायत रस्ते आहे ना, रस्ते रस्ते मुक्काम टेंबरे
टेंबरे ग्रामपंचायत,
एक
एकच ग्रामपंचायत,
कोण्या गावात
सगळ्या ग्रामपंचायतमध्ये गावात
एक काम करा ना, एक आपला गरजे कॉन्ट्रॅक्टर सुपरवायझर घ्या, त्याला म्हणा जे हातीमध्ये जे ॲक्सिडेंट ते लागते ना, ते पोल जे जेवढे प्रायोरिटी बेसवरती, उदाहरणार्थ कसं ते पाखरवाडी, धनगरवाडा, सरपंच सरपंच हो हो
आई काय माझ्याशी कॉन्टॅक्ट करा.
ते मला काम झालं सांगा, त्यांना बोला आणि तो शब्द घ्या.
हॅलो, कोण कोण? सिंग साहेब, सिंग साहेब, प्रमुख सरपंच बोलतोय, रस्ते ग्रामपंचायत.
ते पण एक्सेस फीडरचं आजच देत आहे ना पत्र तुम्ही?
हॅलो, विषय असा आहे काय, प्रायोरिटीवरती जेवढे जेवढे पोल डॅमेज झालेले आहेत अगदी
कुठे आहे आपण आणलं का सोबत? कुठे आहे?
हे जे लिहिलंय ना आपण समाधानकारक उत्तर, त्याला प्रश्न काय विचारला होता ते आपल्याला सांगायला लागेल ना लोकांना.
सगळेच. हा सरपंच बोलतोय, सरपंच बोलतोय, प्रमोद पिंगळे बोलतोय. हो,
हम्म.
कारण आता तो माझ्या लक्षात नाही आणि नाही
तर ते प्रायोरिटीवरती आपल्याला
आहे ना, ती कॉपी आहे ना आपल्याकडे,
नाही म्हणजे आता ते घ्यायला लागेल ना तिथे.
जेवढे खराब झालेले आहेत, खराब
ते समोर ठेवू आपण.
हां, काय समाधानकारक हे हिंदी
पडण्याच्या तयारीत आहेत, त्यांना आपल्याला ते पटकन बदलून द्या, कारण आज काय तसेच आहेत लटकलेले.
सुंदर.
हा,
काय म्हणत होता डिपॉझिट भरा. अरे एवढे लोकांना
चालू
एवढं पोचतो इनोड करून दे, इनोड करून तिथं हवाली करा बापू.
ओके सर, त्यांच्याकडे देऊन टाकू का?
ती इनोड करा, मागची तिरकी गोष्टी ती झेरॉक्स करा, तुम्ही झेरॉक्स करा याची
हां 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 काढलेली नाही, पण याची काढायला लागेल.
याची याची काढून ह्या सील करा, तर इनोड नाही
ऑफिस
दिले बरोबर काय नाही.
हां, धन्यवाद.
जो जो हे करतो रीडिंग बिल, म्हणजे आपण त्याला आता डायरेक्ट
धन्यवाद बा म्हणायचं, ठीक आहे, शंभर टक्के काम झालं, सुरुवात झाली तरी म्हणून म्हणायचं.
ठीक आहे ना. आता समजा गावामध्ये दोन दोन तीन तीन असे पोल डॅमेज
हां हां,
साहेब, हो साहेब, हे जे पंधरा हे जे दिले ना एक स्पष्टीकरण अकरा अकरामधलं महाराष्ट्र ग्राहकास बिल पोचल्यापासून बिल भरण्याचा दिनांक पंधरा दिवसापर्यंत तुम्ही दिले. महाराष्ट्र राज्य विद्युत नियामक आयोग यांच्या नियमानुसार वीज बिल भरण्याची मुदत पंधरा, बरोबर आहे, पण आपली बिलं काही वेळा उशीर आहे, तर तो जरा कालावधी तेवढा करा.
हो
देतो ना समितीच्या मार्फत, आपल्या याच्या मार्फत साहेबांनी सहकार्य केलं करायला लागेल ना. संघर्ष समिती त्याचं कारणच पाहिजे.
साहेब, याचं जोडले तुम्ही? काल जे आपलं झालं खोपोलीला, खोपोलीहून अजून एक इन्कमर तुम्ही टाकताय.
हम्म.
नाही, काल तुम्ही म्हणला तर की की केबल आहे म्हणून तो आपण करत नाही.
पत्र केलं
केला प्रस्ताव म्हणजे
दोन्ही इन्कमवर एच सगळं केलं.
दोन्ही केले. दुसरा कुठून केला? अच्छा, तो एक म्हणजे तिसरा.
आपण म्हणलं ना, दोन तुम्ही म्हणलं ना एच पी प्लस इन्कमवरचं
चारची मागणी दोन चालू आहे, तर तिसरा तुम्ही खोपोलीहून म्हणून केलात का?
प्रस्ताव तयार केला, प्रस्ताव प्रस्ताव तयार केलेला आहे.
हो, म्हणजे बरोबर, पण केलात का तिसऱ्याचा?
आहे ना? हो हो.
आणि चौथा
आता परत पत्र काढले आपण एस सी.
म्हणजे खोपोली इथून तिसरा करणार हे नक्की केलं.
हॅलो, बोला हॅलो,
दोन होतील, दोन होतील खोपोली.
बोला बोला. एक काम करा ना, मी जरा ते टिळक चौकात आलो होतो, येणार आहे ऑफिसला, थोडं थांबा, एक दहा पंधरा मिनिट येणार आहे.
या ना.
तर ते ऑफिस जरा बघून घ्या एकदा काय काय करता आपल्याला. तिथं तिथं आमचं हे सगळं जरा इन्व्हेस्टिंग करतो जरा व्यवस्थित. तर बघ एक नजर टाका म्हणजे तुम्हाला. हां, हो हो हो, फक्त बघ बघ.
हा होता आपल्याकडे.
हो हो.
मग भरपूर सेवा चालू राहील.
अं, आलं का तुमचं? का बघा. कुठून?
तर इथे सुद्धा आपल्याला त्यांनी करेक्ट रोडवर म्हणजे
जुई. बरं, तुम्ही घ्या लवकर, साडेचार हजार येतं. हो, निघतो बाबा. या तुम्ही. हां, काय म्हणजे या, काही काम नसते, या.
साहेब, हे जे आपण केलंय ना फीडर बायफर्गेशन, याची यादी दिली का आपण? दिले ना
ते दोन इन्कमरचं केलं तयार?
पत्र
पत्र दिलं आणि एक खोपोलीहून प्रस्तावित केला. तिसरा
काय बोलले? तुमच्या मनावर, तुम्ही तुम्हाला वेळ असला तर तुम्ही या, नाही तुम्हाला पाठवून द्या. हां,
अंकुश बोल.
टाइम बसणार नाही, मला इथे वेळ लागेल बराच. तरी बघूयात तरी हा तरी बघूयात तरी ते मागं पुढे कसं करायचं ते. हो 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 ठीक आहे ठीक आहे. हो, आपण टायमिंग मॅच करू बरोबर करू, आयडिया करू. तुला आवांदी गाडी ठेवा नाही तर मी फोनवर राहतो. जास्त मला फोन नंबर देऊन ठेवा.
हो, ते त्यांनी ॲक्च्युली डायरेक्ट चालू करायचं सांगितलं ना.
तो अ जी आहे अ जी आहे जी आपल्याकडे आले सहा महिन्यात पूर्ण करणार, तोपर्यंत सहा महिन्यात दुसरी आली की दुसरी कामाला सुरुवात. एक एक काम ते
तुम्ही हा चौक जो फीडर आहे तीस दिवसात चालूच करणार होते ना डायरेक्ट? कारण तुम्ही आता दिले काय सर्वे करणार?
नाही नाही, सर्वे चालूच करायचं. सर्वे करून पुन्हा एक लोड कोणी विचारलं तुम्हाला एक्झॅक्ट सांगता येणार ना.
पण ते थोडं
तुम्ही म्हणता ना वीस अम्पिअरचं का पंचवीस अम्पियर का, एक्झॅक्ट कोण पॅरल ते पण काम करणार, हे पण काम करणार.
तसं लिहिलं तर बरं होईल थोडंसं. हं? ते थोडंसं एक करेक्शन.
हा, आता करू.
बरं झालं ना
कसं तुम्हाला वाटतं ना एक्झॅक्ट किती लोड मिळेल आपल्याला, ते पण तुम्हाला पाहावं लागेल.
दिलेलं ना तीन चालू करू.
आता काल आम्ही
ते कबोली चौक कबोली झाल्यावर तो काढून तो काढून टाकला.
तो पण तीस दिवसात चालू झालं, म्हणजे टेन्शन नाही ना. दोन विभाग तर होतील.
नाही, जीव खूप छोटा आहे, पण निदान भिसेगाव गंगाधर चालेल.
ते काल चर्चा झाली ना आपली.
चौकून पण आपल्याला येते
माझी मनात
आल्यावर ते बंद केलं, आपण परत चालू करा.
तुला तयार नाही
बंद केलेला
तू तुला तयार
या आंदोलनात चालू करायला लावला.
म्हणजे मी सोपं आहे का? दोन वेळा झालो याला यांना काय अर्थ आहे का?
बोला,
नाही, म्हणून ते इथं करेक्शन करून घेता येते.
भले तो पीएमसी मध्ये असेल,
सरपंच त्याला काय अकल बिकल असते काय बोलता?
तीस दिवसात सर्वे नाही तर तीस दिवसात तो सर्वे प्लस चालू करण्यात येईल.
जो बंद झाला होता तो चालू करून घेण्यात आला.
हॅलो,
हा आवाज आहे.
काम करायला पाहिजे. काम केलं तर लोक चांगलं म्हणतात. काय नाही, कामाला लोक दिसत नाही तुम्ही काय केलं.
जेव्हा मी आता अलिबागला चाललो
तुम्हाला ना त्यांना बोलायचं वेळ राहणार बघत तुम्ही कामाला
मग तो दिसतोय ना मला
बोलायचं सुद्धा वेळ होणार नाही.
तुमच्या चेहऱ्याने तुम्ही मग मला काल तरी दिसताय, पण सगळ्यांनी लोकांनी तुमच्या
त्यांचे प्रश्न
तुम्ही कुठं काम करतो?
हॅलो साहेब, आता सांगितलं मी सचिनला. तिथून तुम्हाला फोन आला का सरपंच? नाही नाही, डांगे डांगेला थोडं डांगेला फक्त थोडं फोन द्यावा लागेल आपल्याला. झालं आता सचिनला मी सांगितलं का स्प्रेडशीट भरायचं ना थोडं.
हा अठरा नंबरचा विषय काय होता नागरिकांच्या?
कुठलं कुठलं साहेब, कुठले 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 कुठलं कुठलं?
हा तो त्यांचं हे शिफ्ट करण्याचा ना ऑफिस.
हो हो, तेच सांगितलं सर, दुपारी दोनला सांगितलं सचिनला. थांबा तर काय केलं बघतो, बघतो बघतो.
स्प्रेडशीट भरायची
तक्रारानुसार सगळं तुमच्या हस्ते आलं, ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण सात महिन्यात करण्यात आले आणि नेरळ ते म्हातारा केलं. ग्राहकांच्या तक्रारीचे निवारण करण्याचे चाकण हे शिबिराचे वेळापत्रक जोडले.
तुमचा कर्मचारी काल साहेब आला होता. हे सोलार सोलार तुम्ही सांगितलं होतं ग्रामपंचायतीच्या ग्रामसभांना जाऊन आला होता साहेब. तो तीनच चारच तीनच आमच्यापेक्षा आहे तुमचे कर्मचारी. एवढा मोठा भाग आहे ना, तो हिशोबाच्या बाहेर एखादा कॉन्ट्रॅक्ट बेसवरती ह्याला लावा ना.
तुमचे जर लाईनी जर परफेक्ट स्कॅन झालं ना, चार माणसाला शिफ्टिंग कसं
तिकडे आमचा भाग एकदम आदिवासी भाग
किती मोठा, खूप मोठा एकदा पूर्ण मेळ घेतलं ना, क्रिकेटिंग वगैरे स्किप केलं ना, काहीच काम नाही.
एक माणूस वाढवला असता कॉन्ट्रॅक्ट बेसचा ना, चांगलं झालं.
हा बोला ना मंगेश, बोला.
ये रे, अरे तुमचा माणूस
हॅलो, बोला ना मंगेशराव. हा
दत्ता भाऊचा माणूस पाहिजे.
काय काय
दोन माणसं आम्ही नाही
आपला वेळ आहे
तुम्ही बघा, तुम्ही कायम सारखे भेटायला असले.
टेंडर निघाले ना,
इथं आल्यावर मला विचारलं कसं आहे.
हा टेंडर निघाले करू चालू. हा हो हो
नाही साहेबांना म्हणजे आले आले
तो जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं जास्त. आतापर्यंत ते आलं की उद्या होतं चालू करू.
तेच आहे, तेच आहे.
तेच आहे का? आता काय आता हे तुम्ही
त्याचे पत्र व्हेरीफाय करून घेऊ आपण.
डायरेक्टच
चल तर बरं झालं, माहिती भेटते सगळी, माहिती भेटते ना सगळी अपडेट लोकांच्या भावना काय.
मधून तुम्ही गेले.
हे चांगलं केलं, डिटेल दिले ते.
सरपंच वाचा ते.
हो आम्ही वाचतो. आमच्या तिकडच्या मागण्या सांगतो, आम्हाला एक कर्मचारी तिकडे कमी पडतोय.
काय हवं ते घे त्यांच्याकडे.
आता तुम्ही सांगितलं ना, हे आमचे सगळे मास्टर आहेत त्याच्यात.
माल साहेबांना नाही दिलं. नाही रे बाबा, आता संपलं माझं. दिवाळी तर तुमचं चालू झालं. वाटतं नाही साहेब, काय आहे ते परत परत होणार नाही. बाकी काय नाही. एकदा परत बळकटीकरण झालं ना. आज पण बघा आमच्याकडे वाडेकर साहेबांचं नाव काढलं.
खान खान साहेबांचं नाव काढ, अजूनही विचारा, नाव काढलं काय होतं, जे चांगलं करून जात ते चांगलं नाव निघतं, विसरत नाही माणूस.
निविदेला सहा महिने जातात.
आता मोठं आहे, चेक केलं होतं.
कामाचा आपला शेड्यूल किती आहे तरी पण तो मात्र्यांचं, कारण काय त्यानंतरही कामे सुरू करण्यात येईल, ते पण जरा स्पेसिफाय केलं असतं ना, काल आपली चर्चा झाली तशी. कालावधी टेंटेटिव्ह जरी तुम्ही लिहिलं ना तरी बरं होईल ते मात्र्यांचं,
कुठलं कुठलं म्हणतो
ते दिले ना सहा महिन्यात दिले ना, पहिला फेज सहा महिन्यात दिले ना.
माथेरांसंदर्भात त्या निविदा सहा महिन्यात होणार आहेत, त्यानंतर कामे होणार आहेत.
हां,
प्लॅन तसं नको आहे,
याची मंजुरी कलेक्टरची जी आहे,
ते लिहिले त्यांनी. तर कामाचा एक अंदाज
कसं किती कलेक्टर मंजुरी आली तो सहा महिन्यात कोण दिले
तर तुम्ही निविदासाठी लिहिलेलं आहे,
मंजुरी मंजुरी झाल्यावर प्रोसेस पूर्ण झाल्यावर
तेवढ्या महिन्यात काम आम्ही करणार नाही ना, बघा ना, नाही.
दिले ना, पाच दिले ना आता. मी लिहिले सर.
वरती हा वरती वरती वरती
एकोणीस नंबर बघा.
हे दिले असेल इथे. खाली खालचा होता ना, इथं होता ना. इथं मध्ये टाकले ते. मी स्वतः लिहिले.
हम्म.
निविदा निघाल्यानंतर पाच महिन्यांनी तो कालावधी.
ते काय करू शकत नाही. आधी काय असतं अहो, त्याला फॉरेस्ट आहे ना, त्याला तिकडे फॉरेस्ट पण आहे,
टेंडर तर झालं, टेंडर तर निघालंच पाहिजे, त्याशिवाय काय त्यांना.
हे काय करू शकत नाही ना तो.
त्याला वेळ लागतो, गाडी नको. त्यांच्याकडे नाही, काय कसं आहे रे, त्यांच्याकडे मी चौकशी केली, त्यांच्याकडे ऑलरेडी.
आपण तिथे बसले बसले करूया. हां,
चर्चेला कदाचित अजून अवकाश आहे, त्यामुळे चर्चेअंती आपण पुन्हा जरा वेळाने लाईव्ह येतोय. शिष्टमंडळ उपोषणकर्त्यांशी चर्चा करत आहे. आज काहीतरी सकारात्मक मार्ग यातून निघेल अशी आशा आहे.
त्याच्या आता कर्जतचा अपडेट तयार आहे बघा.
नगरपालिकेच्या अधिकारी.
ते अपडेट करतात.